नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे Turner या ट्रेडची संपूर्ण बेसिक माहिती. म्हणजेच काय, Turner ट्रेड जर आपल्याला ITI मध्ये प्रवेश घ्यायचा असेल मग त्या Turner ट्रेडला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला मार्क्स किती लागतात, त्यानंतर Turner ट्रेड पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला कोणकोणत्या नोकरीच्या संधी आहेत, खाजगी नोकरी, स्वयंरोजगाराच्या संधी, या सगळ्या डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये आपल्याला आज काय करायचं आहे जाणून घ्यायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जो ट्रेड आपण चॉईस केलेला आहे तो आहे Turner. आता जे विद्यार्थी 2024 मध्ये सध्या ITI ची प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे, ज्यांना कोणाला आपल्या ITI ला प्रवेश घ्यायचा आहे तर त्या प्रवेशामध्ये एक Turner ट्रेड असा एक इन्क्लूड असतो. मग त्या Turner ट्रेडची आज आपल्याला संपूर्ण डिटेल्समध्ये जाणून घ्यायचे आहे. म्हणजे Turner ट्रेडला ऍडमिशन घेण्यापासूनची प्रोसेस ते पूर्ण त्याला नोकरी लागली तर कोणकोणत्या संधी आहेत या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवातीला बघूया आपण कोर्स डिटेल्स. जसं की मी तुम्हाला सांगितलं, जो काय आपला ट्रेड पाहणार आपण तो आहे Turner. टर्नरलाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो, कातारी. याच्यानंतर बघा, ज्यावेळेस तुम्हाला या ट्रेडला प्रवेश घ्यायचा असतो तर तुमच्याकडे मिनिमम क्वालिफिकेशन जर या ठिकाणी आपण विचार केला तर तुमच्याकडे 10वी पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही 10वी पास मॅथ आणि सायन्स ग्रुपने जर या ठिकाणी जर तुम्ही पास आउट असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेता येतं. आता प्रवेश घेत असताना ज्यावेळेस तुम्हाला Turner ट्रेडला या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असतो तर त्यावेळेस पर्सेंटेज खूप महत्वाचे असतात, कारण की टक्केवारी ज्यावेळेस ITI ची प्रवेश प्रक्रिया चालते ही संपूर्ण पर्सेंटेज बेसिसवर चालते. मग जेवढे हायेस्ट पर्सेंटेजचे लोक येतील त्यांनाच त्या ठिकाणी प्रथम प्राधान्य देण्यात येईल. आता या ठिकाणी Turner ट्रेडचा जर या ठिकाणी आपण विचार केला प्रवेश यामध्ये घेत असताना तर ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही एकतर 10th pass असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला पर्सेंटेज जर या ठिकाणी विचार केला तर कमीत कमी बघा 60 ते 70% या ठिकाणी असणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण की याच्या पुढचे जे काही कॅन्डिडेट आहेत ते सगळे इलेक्ट्रिशियन, वायरमॅन या ट्रेडसाठी जात असतात. म्हणून Turner ट्रेडला तुम्हाला ज्यावेळेस प्रवेश घ्यायचा असतो जर तुमचे 60 ते 70% या ठिकाणी जर असतील तर तुम्हाला या ठिकाणी Turner हा ट्रेड भेटण्याचे चान्सेस असू शकतात. त्याच्यानंतर बघा, हा Turner ट्रेड करतो काय, ज्यावेळेस तुम्ही Turner ट्रेड घेता तर Turner ट्रेडवर तो हा व्यक्ती करतो काय, काम काय असतं. बघा, ही जे तुमच्या समोर दिसतंय ती आहे बघा लेथ मशीन. तर या लेथ मशीनवर अख्खा आयुष्य म्हणजे का तो 2 वर्ष या मशीनवर काय करतो, काम करतो. या मशीनवर ज्यावेळेस तो काम करतो, काम करत असताना याची संपूर्ण डिटेल्स मध्ये माहिती तुम्हाला या कोर्समध्ये शिकवली जाते. कशा पद्धतीने याला ऑपरेट करायचं, कशा पद्धतीने या ठिकाणी बघायचं. बघा या ठिकाणी बघा सगळी तुम्हाला डायग्राम या ठिकाणी तुम्हाला एक समजण्यासाठी या ठिकाणी दाखवलेले आहे, त्याला म्हणतो आपण लेथ मशीन. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी आपण पुढची तर यामध्ये बघा एक सीएनसी मशीन असतो, तर त्या सीएनसी मशीनवर सुद्धा या Turner ट्रेडवर भरपूर काम मिळतं. लेथ मशीन आणि सीएनसी मशीन, या लेथ मशीनचं अपडेट व्हर्जन म्हणजेच काय, या सीएनसी मशीनवर, सीएनसी म्हणजेच काय ऑटोमॅटिक मशीन असते ते. यामध्ये जर बघितलं आपण ही आहे सीएनसी मशीन, या सीएनसी मशीनवर अख्खा आयुष्य हा Turner ट्रेड करून या ठिकाणी घालत असतो, म्हणजे या मशीनवर तुम्हाला या ठिकाणी काम मिळत असतं. तर बघा आता हा ट्रेड पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे काय संधी आहेत वगैरे काय नाही याच्याविषयी आपण जाणून घेऊया. बघा या Turner ट्रेड मध्ये जर बघितलं आपण टोटल 2 वर्षाची ट्रेनिंग या ठिकाणी चालते, त्यामध्ये फर्स्ट इयर आणि दुसरा जर बघितलं आपण या ठिकाणी सेकंड इयर, असे दोन प्रक्रिया या ठिकाणी चालत असतात. तुम्हाला फर्स्ट इयर मध्ये टोटल बेसिक नॉलेज या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं असतं आणि सेकंड इयर मध्ये ज्यावेळेस ऍक्च्युअली वर्क कशा पद्धतीने करायचं काय नाही, मशीनिंग ऑपरेटर, त्याच्यानंतर मशीनचं मेंटेनन्स वगैरे कशा पद्धतीने करायचं, या सगळी गोष्टी या ठिकाणी डिटेल्स मध्ये सांगितलेलं असतं. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं आपण ऍडमिशन प्रोसेस, जसं की तुम्हाला मी आता सांगितलं 2024 ही ऍडमिशन प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला याला काय करावं लागेल, ऍडमिशन प्रवेशसाठी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागेल. अर्ज सादर केल्याच्या नंतर जसं की तुम्हाला मी आता सांगितलं पर्सेंटेजची प्रोसेस, जर तुम्ही त्या पर्सेंटेजमध्ये जर कॅटेगरीमध्ये असेल किंवा तुम्हाला जर जास्त टक्केवारी असेल तर तुम्हाला डायरेक्टली हा ट्रेड मिळू शकतो. फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन फॉर्म मध्ये ट्रेड निवडताना हा Turner ट्रेड तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर प्रवेश फेरीच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या 4 फेऱ्याच्या अंतिम तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही याच्यामध्ये जर तुम्ही ज्या टक्केवारीमध्ये तुम्ही हा फॉर्म फिलअप केलेला आहे त्या टक्केवारीनुसार तुम्हाला हा फॉर्म ट्रेड मिळू शकतो. आता बघा, आता आपण Turner ट्रेड पाहिलं, Turner ट्रेड पाहिल्याच्या नंतर आता कंप्लीट झालेले आहे असं समजू आपण, 1 वर्ष 2 वर्षाची ट्रेनिंग तुम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहे अशा पद्धतीने या ठिकाणी आपण समजू. पण आता मला सांगा, हा Turner ट्रेड पूर्ण केल्याच्या नंतर प्रत्येकाच्या गरजा मनामध्ये शंका असते की पुढं काय. या ट्रेड पूर्ण ज्यावेळेस आपण करतो, पूर्ण केल्याच्या नंतर आपल्याला भविष्यातील संधी काय, जेणेकरून आपल्याला स्वतःच्या पायावर आपण उभा राहू, अशा कोणकोणत्या संधी आहेत या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यामध्ये बघा सुरुवातीला जर बघितलं तर आपण या ठिकाणी नोकरी पाहू, त्याच्यानंतर एक व्यवसायाबद्दल माहिती जाणून घेऊ, म्हणजे कोणकोणत्या नोकरी करू शकता आणि व्यवसाय कोणते करू शकता. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जर बघितलं परत याला दोन भागामध्ये डिवाइड केलेले आहे. याला जर बघितलं तर आपण या ठिकाणी बघा एक शासकीय नोकरी कोणकोणती आहेत त्याच्याविषयी जाणून घेऊ आपण. त्यानंतर खाजगी नोकरी कोणकोणती आहे याविषयी या व्हिडिओमध्ये आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा ट्रेड पूर्ण केल्याच्या नंतर तुम्ही स्वतः कोणता व्यवसाय करू शकता, असा कोणता बिझनेस आहे जे की तुम्ही स्वतः उभा करून तुम्ही त्या ठिकाणी चालू शकता, त्याच्याविषयी आज आपल्याला या ठिकाणी या ट्रेडच्या रिलेटेड माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चला तर मग एकेकाने आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया. तर सर्वप्रथम जर बघितलं आपण शासकीय नोकरीचा जर या ठिकाणी विचार केला तर शासकीय नोकरी कोणकोणत्या आहेत.
आता मला सांगा, तुम्ही ITI पूर्ण केलेले, ITI पूर्ण केल्याच्या नंतर ज्या पद्धतीने तुम्हाला शिक्षक तुम्हाला शिकवतात, त्या ठिकाणी प्रॅक्टिकल सांगतात, तसंही तुमच्या मनामध्ये शंका येते की आपण का नाही करू शकत हा कोर्स, मग किंवा आपण त्या ठिकाणी येऊन का शिकू शकत नाही. म्हणून पहिली जे का तुम्हाला जॉबची संधी आहे, शासकीय नोकरी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक वगैरे होता येत. आता याची जर पात्रता जर या ठिकाणी जर बघितलं आपण, तुम्हाला ITI complete केल्याच्या नंतर अप्रेंटिसशिप कंप्लीट करावं लागतं, त्यानंतर तुम्ही डिप्लोमा वगैरे कंप्लीट करू शकता किंवा CTIचा एखादा टर्नर ट्रेडमधून तुम्ही काय करू शकता, कोर्स करू शकता. ते केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी इन्स्ट्रक्टर पदावर या ठिकाणी नोकरी मिळू शकते. त्याच्यानंतर आपण गव्हर्नमेंटचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा, इंडियन रेल्वे प्रत्येकासाठी खुली असते. जसं तुम्हाला मागे याच्या अगोदर व्हिडिओ बनवले आहेत, इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की हा इंडियन रेल्वे यांना सुद्धा जॉब देते. त्याच पद्धतीने टर्नर ट्रेडला सुद्धा या ठिकाणी जॉब देते. त्याच्यानंतर बघा इंडियन एअरफोर्स, जे काय इंडियन एअरफोर्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा या टर्नर ट्रेडवर खूप सारे जागे असतात. त्याच्यानंतर बघा वेगवेगळ्या ऑर्डनन्स फॅक्टरी आहेत ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट अंडर येऊन या ठिकाणी काम करतात, त्याच्यामध्ये या टर्नर ट्रेडला व्हॅल्यू आहे. त्याच्यानंतर बघा बेल फॅक्टरी आहे. त्याच्यानंतर जर या ठिकाणी जर बघितलं आपण बघा इंडियन नेव्ही आहे, इस्रो आहे, DRDO आहे, बार्क आहे, बार्क म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. त्याच्यानंतर बघा ST महामंडळ आणि ONGC, अशा खूप साऱ्या या ठिकाणी जॉबच्या ऑपॉर्च्युनिटी ज्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी टर्नर ट्रेडला उपलब्ध असतात. याच्यानंतर जर या ठिकाणी जर आपण बघितलं, आता तुम्ही हा ट्रेड कंप्लीट केल्याच्या नंतर खाजगी नोकरी कोणकोणते करू शकता. आता खाजगी नोकरी म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये वगैरे जॉब जाऊन तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकता. त्याच्या माध्यमातून जर आपण या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा टाटा मोटर्स सर्वात अगोदर असते जे आपल्या ITI प्रशिक्षणार्थ्यांना जॉब देण्यासाठी. याच्यामध्ये टाटा मोटर्समध्ये तुम्ही ॲज अ अप्रेंटिसशिप मधून जाऊ शकता किंवा ऑपरेटर म्हणून जाऊ शकता त्याच पद्धतीने. त्याच्यानंतर बजाज कंपनी आहे, त्यानंतर वेराक कंपनी आहे, त्याच्यानंतर बघा फियाट आहे, त्याच्यानंतर अशोक लेलँड आहे. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं भारत फोर्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी आहे, जॉन डिअर आहे, फोर्स मोटर्स आहे. त्याच्यानंतर बघा अटलास लोकोमोटिव्ह या ठिकाणी, अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आता या ठिकाणी फक्त तुम्हाला महत्वाच्या कंपन्या दाखवलेत, अशा खूप साऱ्या कंपन्यांमध्ये तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळू शकतो. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे की स्वयंरोजगार, हा ट्रेड केल्याच्या नंतर तुम्ही स्वतःचा काय टाकू शकता. तर बघा ज्यावेळेस तुम्ही हा ट्रेड कंप्लीट करता तर एक वेळेस तुम्हाला याची लेथ मशीन जी काय असते ती खरेदी करायची किंवा CNC machine जी काय असते ती खरेदी करायची. खरेदी केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी स्वतःची वर्कशॉप टाकता येते. स्वतःचं वर्कशॉप टाकून तुम्हाला या ठिकाणी ग्राउंड लेवल म्हणजे आपल्या आजूबाजूला जे काही कामे चालतात त्यांचं मेंटेनन्स वर्क तुम्ही या ठिकाणी या मशीनच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी काय काय करू शकता. म्हणजेच काय तुम्ही या ठिकाणी एक स्वतःचा वर्कशॉप सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर बघितला जर आपण याच्यामध्ये थर्ड पार्टी जॉब वर्क, जसे की तुम्हाला अगोदर सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये, थर्ड पार्टी जॉब वर्क म्हणजे एखाद्या कंपनीशी तुम्ही टायप करून त्यांचं जे काय मेंटेनन्स वर्क आहे ते मेंटेनन्स वर्क तुम्ही तुमच्या शॉपमध्ये घेऊन त्याचं मेंटेनन्स वर्क तुम्ही त्या ठिकाणी कंप्लीट करून देऊ शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी जर बघितलं आपण हा टर्नर ट्रेडमध्ये या ठिकाणी आपल्याला भविष्यामध्ये फ्युचरच्या काय आहे संधी आहे. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या ओळखीमध्ये जर कोणी Turner ट्रेड जर करत असेल तर त्यांना सुद्धा याच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.